पप्पू कागदेजी, माजी आमदार जनार्दन तुपेजी, आमचे अध्यक्ष जिल्ह्याचे राजेश्वर चव्हाण, कल्याणराव आखाडे, राजेश चव्हाण, जगदीश काळे, अरुण डाके, अशोक हिंगे, महेश शिंदे, फारुख पटेल, सर्जेराव तांदळे, अमर नाईकवाडे, प्रज्ञाताई खोचरे, गंगाधर गुमरे, दीपाताई क्षीरसागर, अनिल तुरुकमारे, राजू जोगदंड, ज्यांनी आपल्या सर्वांच्या साक्षीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, ते आमच्या सगळ्यांचे सहकारी अशोक हिंगे, सयाजी शिंदे, नवीद जमा, श्रीमंत सोनवणे, पी वाय जोगदंड, शिकूर सौदागर, पंकज बायगव्हाणकर, विलास सोनवणे, सुधीर नायकवाडे, उमेश आंधळ, शेख बिलाल एल्गार ग्रुप, त्यांच्यावर आलेले असंख्य सहकारी, माझ्या बीड शहराच्या कानाकोपऱ्यातून आलेले सगळे माझे विधानसभा मतदारसंघाचे मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, थोडासा उशीर झालेला आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण मला पुढं गेवराईची सभा आहे आणि ते करून मला संभाजीनगरला जायचं आहे. सगळ्या राज्यामध्ये निवडणुकीची धामधूम चाललेली आहे. उद्याच्या वीस तारखेला महाराष्ट्रातली जनता पाच वर्षाच्या करता शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र कोणाच्या हातामध्ये द्यायचा अशा प्रकारचा निर्णय घेणार आहे. पण मी खात्रीनं सांगतो, मी सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरतोय, देशाचे पंतप्रधान फिरतायत, अमित शहा फिरतायत, एकनाथराव शिंदे फिरतायत, देवेंद्रजी फिरतायत, रामदास आठवले साहेब फिरतायत, अनेक या महायुतीच्या घटक पक्षांचे नेतेगण फिरतायत. मी आपल्याला सांगतो की जशी जशी निवडणूक जवळ येते तसं महायुतीचं वातावरण अतिशय चांगल्या प्रकारचं होत चाललेलं आहे आणि निश्चितपणे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या जोरावर उद्याच्या तेवीस तारखेचा निकाल लागेल, त्यावेळेस महायुतीचं सरकार पुन्हा एकदा या राज्यामध्ये सत्तेवर आलेलं असेल, अशा प्रकारचं एकंदरीत चित्र आहे. मी आज तुम्हाला त्याच करण्याकरता आमच्या डॉक्टर योगेश क्षीरसागरांना आपलं बहुमोल असं मत घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबून द्यावं, हीच विनंती माझ्या मायमाऊलींना, माझ्या बांधवांना आणि माझ्या तरुण तरुणींना करण्याच्या करता मी इथं आलोय. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मराठवाड्यासह आपल्या बीड जिल्ह्याची भूमी ही देवदेवतांची, संत महात्म्यांची, महापुरुषांची भूमी आहे.
भगवान श्री कनकालेश्वरांची, श्री खंडेश्वरांची, खंडेश्वरीची, मन्मथ स्वामींची, विमल नाथांची ही भूमी, अंबेजोगाईच्या योगेश्वरी देवीची ही भूमी, कुलस्वामिनी सटवाई देवीची ही भूमी, बारा ज्योतिर्लिंगापैकी असलेल्या परळीच्या प्रभू वैद्यनाथाची ही भूमी, दासोपंत महाराजांची ही भूमी आहे. या समस्त देवदेवतांच्या चरणी मी सुरुवातीलाच वंदन करतो. बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी काम करता यावं यासाठी महायुतीच्या उमेदवारांना महाराष्ट्रामध्ये निवडून द्यावं, तसंच आपल्या योगेश क्षीरसागरला आशीर्वाद द्यावेत असं साकडं आपल्या सर्वांच्या साक्षीनं या देवदेवतांच्या चरणी मी त्या ठिकाणी घालतो. मित्रांनो, निवडणुका येत असतात, निवडणुका जात असतात, नवे चेहरे येत असतात, काही अनुभवी लोक रिटायर होत असतात, काही वयोमानाप्रमाणे बाजूला जात असतात. अशा प्रकारचं एकंदरीत चित्र आहे. मी माझ्या बीडकरांना सांगेन आणि आपल्या मार्फत महाराष्ट्राला सांगेन, ह्या महायुतीच्या सरकारमध्ये आम्ही अनेक घटक पक्ष आहोत आणि त्यामध्ये आम्ही ज्या जागा राष्ट्रवादीला मिळाल्या, मी नेहमी सांगतो, तुम्हालाही सांगतो की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेतनं आम्ही सगळेजण पुढे चाललेलो आहे. त्याच्यामध्ये कुठेही आमच्याकडनं तसुभर देखील अंतर पडलं जाणार नाही. आम्ही काल पण त्याच विचारधारेने पुढे चाललो होतो, आजही आम्ही त्याच विचारधारेने चाललोय आणि उद्याही आम्ही त्याच विचारधारेने जाणार आहोत, हे तमाम माझ्या बीडकरांना मी सांगू इच्छितो. त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला सगळ्यांना काम करत असताना कुठेही अडचणी येता कामा नये. त्यामध्ये आत्ता पाठीमागच्या काळामध्ये एक नवा चेहरा म्हणून तुम्ही तुमचा आमदार निवडून दिला. आम्ही अंतर मनामध्ये जाऊन हा उद्याच्याला काय करेल हे सांगू शकत नाही. संधी मिळते, संधी मला मिळाली काही वर्षापूर्वी, संधी धनंजयला मिळाली, संधी बाकीच्या इतर बाळासाहेब आजोबांना मिळाली, इतर अनेक सहकारी मित्रांना, जनार्दन तुपे साहेबांना पण संधी मिळाली. अशा खूप जणांना संधी मिळतात, परंतु त्या मिळालेल्या संधीचा आपण सोनं केलं पाहिजे, आपण फायदा घेतला पाहिजे. पहिल्यांदाच अडीच वर्ष आम्हाला वरिष्ठांनी सांगितलं सरकार शिवसेनेबरोबर करायचं आहे. शिवसेनेची विचारधारा वेगळी आहे, काँग्रेस राष्ट्रवादीची विचारधारा वेगळी आहे, तरी बीडकरांनो अडीच वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर कुठेही हुकीचू न करता, कुठेही अडचण न येऊन देता, कुठेही टकराव न होऊन देता सरकार चालवलं. करोना होता, त्याही मध्ये तुमच्या माझ्या राज्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केला. ह्याच्यात तुम्ही सगळेजण साक्षीदार आहात. सगळं ठप्प झालेलं होतं, लॉकडाऊन होतं, धंदे बसलेले होते, दुकानं चालत नव्हती, कारखाने बंद झालेले होते, बेकारी वाढलेली होती, परंतु त्याच्यातनं आपण राज्याला बाहेर काढलं. आणि त्याच्यानंतर काही अशा घटना घडल्या की एकनाथराव शिंदेंनी वेगळी भूमिका घेतली. खूप मोठ्या प्रमाणावर आमदार त्यांच्याबरोबर गेले, आमचं सरकार पडलं कारण बहुमत गेलं. आणि नंतर जे सरकार आलं त्याच्यामध्ये मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे आमदार सगळे आमदार त्यांनी सांगितलं, नेत्यांनी सांगितलं की आपण सरकारमध्ये जाऊ. आम्हाला दीड वर्ष अडीच वर्षातले तर कोरोनात गेले, काहीच काम झालं नाही. आणि आता जर नाही काम झालं तर आम्ही जनतेच्या समोर कोणा कसं जाणार? त्याच्यामुळं मी अनेकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, कोणी ऐकायला तयार नव्हतं. शेवटी आम्हाला तो निर्णय घ्यावा लागला आणि आम्ही सरकारमध्ये गेलो. हा सगळा इतिहास तुमच्या समोर आहे. आम्ही सत्तेला हपापलेले नाही, आम्ही काही ताम्रपट जन्माला घेऊन आलेलो नाही, आम्हाला सत्तेशिवाय चैन पडत नाही असंही नाही. पण ज्या जनतेने आपल्याला निवडून दिलं त्या भागातल्या जनतेचे जर पिण्याच्या पाण्याचे, शेतीच्या पाण्याचे, रस्त्यांचे, लाईटचे, शिक्षणाचे, नोकरीचे, एम I D C सारखी कामं करण्याचे जे काही मूलभूत गरजा आहेत त्या भागाचा कायापालट करण्याच्या करता जे काही तुम्हाला तिथं द्यावं लागतं ते जर आम्ही नाही देऊ शकलो तर पुन्हा कोणत्या तोंडाने आम्ही तुमच्या समोर यायचं? आणि त्याच्यातनं काही लोक आमच्यापासून बाजूला गेली. आज आपण बघतोय काय परिस्थिती आहे. मला अनेक जण डॉक्टर पण म्हणत होते, धनंजय, बाकीचे सगळे आता आमचे जनार्दन तुपे पण सांगत होते की दादा काही करा, परंतु आमच्या बीड शहराच्या जवळ जिथं जागा असेल तिथं दोन गोष्टी आम्हाला करून द्या. एक म्हणजे एम I D C तरुण तरुणींच्या हाताला काम देण्याकरता, आणि एक विमानतळ नांदेडला आहे, तिकडं संभाजीनगरला आहे, इकडं उस्मानाबादला आहे, लातूरला आहे, वेगवेगळ्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये विमानतळ आहेत. परंतु नेमकं परभणी आणि जालना ते संभाजीनगरच्या जवळ, एक वेळ मी त्याच्याबद्दल बोलणार नाही, पण बीडला पण आपल्या विमानतळ पाहिजे, त्याची गरज आहे. उद्याच्याला एम I D C करायची म्हटलं तर मोठे उद्योगपती विमानाशिवाय किंवा हेलिकॉप्टरशिवाय फिरत नाही.
ते सकाळी बसतात मुंबईमधनं, अहमदाबादमधनं, दिल्लीमधनं, बेंगलोरमधनं, जिथं त्यांचं राहण्याचं ठिकाण असेल तिथनं तिथून विमानाने येतात, त्यांच्या कारखान्याला व्हिजिट देतात, त्यांचे मोठे मोठे ऑफिसर येतात, व्हिजिट देऊन संध्याकाळी पुन्हा रात्री त्यांच्या घरी परत जातात.
तो या हेलिकॉप्टरशिवाय फिरत नाही.
ही पद्धत आहे.
ते सकाळी बसतात मुंबईमधनं, अहमदाबादमधनं, दिल्लीमधनं, बेंगलोरमधनं, जिथं त्यांचं राहण्याचं ठिकाण असेल तिथनं तिथून विमानाने येतात, त्यांच्या कारखान्याला व्हिजिट देतात, त्यांचे मोठे मोठे ऑफिसर येतात, व्हिजिट देऊन संध्याकाळी पुन्हा रात्री त्यांच्या घरी परत जातात.
त्या त्या भागामध्ये इंडस्ट्री वाढलेली आहे, त्या त्या भागामध्ये माझ्या तरुण तरुणींच्या हाताला काम मिळालेलं आहे. पण तुम्ही ज्यांना आम्ही सांगून त्याच्यात आमचाही चूक आहे, आम्हाला वाटलं होतं नवा चेहरा आहे, काहीतरी उत्साहाने एक जोश असेल, सळसळतं रक्त आहे, काहीतरी जिद्द असेल काम करण्याची, आणि त्या पद्धतीने ते करून दाखवतील.
ही पद्धत आहे. त्या त्या भागामध्ये इंडस्ट्री वाढलेली आहे. त्या त्या भागामध्ये माझ्या तरुण तरुणींच्या हाताला काम मिळालेलं आहे.
परंतु काम तर भलतंच केलं, काम मिळालेलं आहे.
ठिकाण असेल तिथनं तिथून विमानाने येतात.
पण तुम्ही ज्यांना ज्यांनी आपल्याला जन्माला घातलं त्यांनाही त्यांनी मागे पुढे बघितलं नाही.
विकास फक्त योगेश भैया क्षीरसागर या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने करू शकतात.
हे असला पठ्ठ्या निघाला, आता काय करावं? आम्ही काय त्याच्यात पोटात शिरायचं होतं, हे पुढं काय करेल कसं करेल.
आणि मी हेही सांगतो, व्यासपीठावर सर्वजण बसलेले आहेत, समोर.
आता धनंजयनी त्याच्याबद्दल काय सांगायचं ते सांगितलं, काम पूर्ण झालेलं आहे मित्रांनो.
अमृत अटल योजनेचं
परंतु आज मला सांगावं, मला काही माझ्या सहकारी मित्रांनी सांगितलं की इथं अमृत अटल योजनेचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु वीज बिल छत्तीस कोटी थकबाकी आहे.
आज
त्यामुळं माजलगाव आणि बिंदुसरा धरण भरलीत, पण माझ्या बीडच्या जनतेला किती दिवसांनी पाणी मिळतंय?
योजनेचं काम पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. परंतु आज मला सांगावं, मला काही माझ्या सहकारी मित्रांनी सांगितलं की इथं अमृत अटल योजनेचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु वीज बिल छत्तीस कोटी थकबाकी आहे.
आज पंधरा दिवसांनी, आठ दिवसांनी त्या ठिकाणी पाणी मिळतंय. ही अवस्था काही भागामध्ये आठ दिवसाला आणि हद्दवाढ झालेल्या भागात पंधरा पंधरा वीस वीस दिवसाला पाणी.
त्यामुळं माजलगाव आणि बिंदुसरा
धरण भरली कसं जनतेने सहन करायचं? लोकप्रतिनिधी काय करतात? त्याच्या संदर्भामध्ये आवाज उठवण्याचं काम का नाही झालं? त्यामध्ये आंदोलन का नाही केलं गेलं? मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, आणि धरणं भरलेली आहेत. धरणं जर मोकळी असती तर मी एक वेळ गप्पा बसलो असतो, पण लोकप्रतिनिधीच्या अंगामध्ये पाणी असल्याशिवाय तो जनतेला कसं पाणी देणार? त्याच्यामुळं तुम्हा लोकांची ही अवस्था झालेली आहे. आता आम्ही विचार करून खूप जण आमच्याकडं उमेदवारी मागत होते, त्याच्यामध्ये डॉक्टर, ते पती पत्नी दोघंही डॉक्टर आहेत, योगेशजींना उमेदवारी दिलेली. आम्ही सगळ्या समाजाच्या लोकांना आव्हान केलं, काही सहकाऱ्यांनी आजच प्रवेश केला आणि काही सहकाऱ्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, तुम्ही धनंजय सांगतायत म्हणून आम्ही त्याच्यामध्ये ऐकतो, पण आमचे प्रश्न सुटले पाहिजेत. आम्हाला उद्याच्या नगर महा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये, उद्याच्याला जे काही जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्हाला पुन्हा कोणाच्या पाठीमागं पळायला लावू नका, आम्हाला मान सन्मानाने ठेवा.
आम्ही कुठं त्याच्यामध्ये वेगळ्या पदाला हपापलेलं नाहीये, पण प्रत्येकाला वाटतं गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, मध्यमवर्गीय असू द्या, त्याला रिस्पेक्ट दिला पाहिजे. मा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्राची जी काही परंपरा जोपासली आणि लोकांचा आदर कसा केला पाहिजे, विरोधकांशी कसं बोललं पाहिजे, पातळी कशी घसरून दिली नाही पाहिजे, वाचाळवीरांना कसा लगाम घातला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्याला शिकवल्या. त्याला अलीकडच्या काळामध्ये काही जण त्या ठिकाणी ते ऐकत नाही, त्याच्यामध्ये त्या रस्त्याने ते जात नाही, त्यांना मस्ती आलेली आहे, त्यांना कळत नाही आपण कसं वागावं कसं बोलावं, कारण आम्ही पब्लिक फिगर आहे. त्याच्यामुळे आम्ही लोकांना सतत जमिनीवर पाय ठेवून त्या ठिकाणी चाललं पाहिजे. मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की एकंदरीत ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये आम्ही उद्याचं आचारसंहिता संपल्यानंतर लक्ष घालून अशा बंद पडलेल्या योजना आपल्याला चालवता येतात. मी इथं पालकमंत्री आहे, योगेशजी आहेत, बाळासाहेब आहेत, राजेश्वर आहे, इतर अनेक माझे सहकारी आहेत. आता आम्ही नवीन सिस्टीम आणलेली आहे. लोकांना पाण्याची पट्टी विजेच्या बिलामुळे जास्त येते. आता बऱ्याचशा पाण्याच्या स्कीम पिण्याच्या पाण्याच्या आम्ही सोलर पॅनलवर घेतलेल्या आहेत. सूर्यप्रकाशावर त्याच्यातनं आम्ही वीज तयार करतो, ती वीज त्याच्यामध्ये वापरतो इलेक्ट्रिक पंपाला, मोटारीला, आणि त्याच्यातनं योजना चालू करतो. आता महाराष्ट्र सरकारने ह्या उपसा सिंचन योजना शेतकऱ्यांच्या मालकीच्या, त्याच्यामध्ये पहिल्या टप्प्यात आम्ही जनाई, सिरसाई, पुरंदर, त्या तिकडं लाकडी लिंबोडी आणि त्याच्यानंतर टेंभू, ताकारी, म्हैसाळ, विष्णुपुरी, जे काठापूर, उणबोडी अशा प्रकारच्या योजना आपण त्याच्यामध्ये घेतोय. हे शक्य आहे. आता तर नवीन योजना आम्ही पिण्याच्या पाण्याच्या घेतोय, त्याच्यामध्ये साधारण एक मेगावॉट वीज लागत असेल तर चार एकर जमीन असली तर तुम्ही एक एक मेगावॉट वीज तयार करता. त्यामुळं तुमच्या योजनेचं जी थकबाकी आहे ती त्याच्यातनं वाचणार आहे. ह्याच्यात वन टाइम सेटलमेंट करण्याच्या करता आचारसंहिता संपल्यानंतर आपण मार्ग काढू. पण धरणं भरली असताना लोकांना पाणी उशाशी आणि माणसं मात्र पाण्याला ताणलेली, हे काही चित्र काही भागामध्ये माझ्या बीड परिसरात पाहायला मिळतंय. मी योगेशजींना बरोबर घेईन, बाकीच्या माझ्या सहकाऱ्यांना बरोबर घेईन आणि तुम्हाला व्यवस्थित पाणी कसं पाणी मिळेल ह्याबद्दलचा शब्द देखील आजच्या मीटिंगच्या निमित्तानं अजित पवार तुम्हाला त्या ठिकाणी देतोय. मी शब्दाचा पक्का आहे, मी दादा विचार करतो, पुढचा मागचा विचार करतो, आपल्याला जमेल का अशा पद्धतीनं मी पुढे जात असतो. मी आपल्याला हेही सांगेन, एकंदरीतच खासबाग ते मोमीनपुरा ला जोडणारा बिंदुसरा नदीवरील एक, एक पूल आहे, तो बांधून पाहिजे. त्याच्यामध्ये पूल बांधायचा का ब्रिज कम बंधारा करायचा, मी तुम्हा लोकांशी चर्चा करीन आणि त्याच्यातनं आपण जे माझ्या बीड जिल्ह्याच्या आणि त्या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांच्या फायद्याचा असेल, कारण दोन्ही आम्ही करू शकतो, पूल पण करू शकतो, ब्रिज कम बंधारा पण करू शकतो. म्हणजे पूल पण असतो आणि खाली पाणी पण अडवण्याचं काम त्या ठिकाणी केलं जातं. त्या प्रकारे सर्वे करून आपण त्याच्यामध्ये पुढे जाऊ. बीड शहरातील बिंदुसरा नदीतील त्याच्यामध्ये लेवलिंगसाठी एक वर्षापर्यंत माझ्याकडे ज्यावेळेस मी जलसंपदा खात्याचा मंत्री होतो त्यावेळेस पोकल्यानं काही मशिनरी दिली, त्यामार्फत ते पात्र स्वच्छ करण्याचा मी प्रयत्न केला. त्याच्यानंतर कोणी त्याच्याकडे लक्षही दिलं नाही. माझं म्हणणं, खूप जण म्हणतात अरे आम्ही आमची बारामती करणार आहे. अरे बारामती अशी तशी होत नाही रे बाबांनो. तिथं सकाळी सहा वाजल्यापासून तिथला लोकप्रतिनिधी कष्ट घेतो, काम करतो, साईटवर जातो, अडचणी दूर करतो, रात्री उशिरापर्यंत त्याचं काम चाललेलं असतं. तो कामाचा माणूस आहे, तो बिनकामाचा माणूस नाहीये. आणि तेव्हा ती बारामती झालेली आहे. त्याच्याकरता पंचवीस पंचवीस वर्ष, तीस तीस वर्ष आम्ही तिथं घासलेली आहे. तुम्ही जर कधी पावणाऱ्या वेळेला भेटायला किंवा कधी बारामतीला आल्यानंतर बघा, पूर्वीची बारामती आताची बारामती. जरूर इतरही शहरं तशा पद्धतीनं व्हावी, पण त्याकरता स्वतः लोकप्रतिनिधीचं योगदान असलं पाहिजे. नाहीतर लोकप्रतिनिधी कुठंतरी अधिवेशनाचा उपयोग, कुठं लक्षवेधी लावायची, कुठं काहीतरी प्रश्न लावायचे आणि त्याच्यातनं कुणाला तरी त्रास द्यायचा, कुठंतरी तोडपाणी करायचं, ह्याच्यातनं शहराचा सर्वांगीण विकास होत नाही. ह्यामध्ये कामं चांगली करण्याच्या करता मेहनत घ्यावी लागते, तिथल्या अनुभवी वडीलधाऱ्यांशी चर्चा करावी लागते की माझ्या मनामध्ये हे आहे, ते करत असताना तुमचं काय म्हणणं आहे, आणि त्याच्यातनं जे योग्य असेल, शहराच्या भल्याचं असेल ते त्या ठिकाणी करता येतं. आणि म्हणून तेही काम आपण पुढच्या काळामध्ये करूया. मित्रांनो, एकंदरीतच मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्या जाणार नाही. माझं स्वतःचं मी सारखं सांगतो, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे. सगळ्या लोकांनी एकोप्याने राहून जातीय सलोखा निर्माण केला पाहिजे. जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा त्याच्यामध्ये विचार करून चालत नाही. त्याच्यातनं समाजाचं नुकसान होतं, त्याच्यातनं तो भाग मागं जातो, त्याच्यातनं कायदा सुव्यवस्था अडचणीत येते. आणि त्यामुळं माझा सतत हा प्रयत्न झालेला आहे. तुम्ही बघा, आम्ही सरकारमध्ये असताना धनंजयला विचारा, विशाळगडला काही घडलं, मी ताबडतोब दुसऱ्या दिवशी तिथं गेलो आणि सगळ्या ज्या माझ्या सहकाऱ्यांचं नुकसान झालं होतं त्यांचे पंचनामे केले, त्यांचं पुन्हा घरं दारं आणि दुकानं पुन्हा उभी करून देण्याचं काम, गाड्या मोटरसायकली त्याचं नुकसान झालेलं ते सगळं भरून देण्याचं काम आम्ही केलं. तातडीची मदत सरकारतर्फे पन्नास हजार दिली, राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पन्नास हजार रुपये दिली. शेवटी नुसतं बोलायचं नसतं, ते करून दाखवायचं असतं.
आज देखील मी तुम्हाला सांगतो, मी उमेदवारी देत असताना माझ्या मुस्लिम समाजाला दहा टक्के जागा दिल्या. मला जेवढ्या जागा आल्या त्याच्यातल्या दहा टक्के, आणि चांगल्या जागा दिल्या, पडणाऱ्या जागा नाही दिल्या, आष्टी पाटोदा शिरूर सारखी. खरं आहे की नाही? मी निवडून येणाऱ्या जागा, नजीब मुल्ला तिथं जाऊन बघा मुंब्रा परिसरात काय परिस्थिती आहे. आमचे नवाब मलिक, त्याच्यामध्ये मला काही विरोध केला, मी तिकीट त्यांना दिलं, मी स्वतः प्रचाराला तिथं गेलो. त्याच्यामध्ये सना, तिच्याही प्रचाराला मी गेलो. जिशान बाबा सिद्दीकीची मध्ये जी दुर्घटना घडली त्याच्यातनं पुन्हा जिशानला आम्ही तिथं उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामध्ये हसन मुश्रीफ साहेब, त्याच्यामध्ये शेख, असे अनेक कार्यकर्ते दिले ना. कारण नुसतं अजित पवारनी भाषणात बोलून चालणार नाही, कृती दाखवली पाहिजे. हा सूर्य हा जयद्रथ, त्या पद्धतीनं करायचं असतं. माझी मायनॉरिटीला आव्हान आहे, मी आणि सगळ्यांनी आम्ही सरकारनी तुमच्याकरता खूप काही केलं. बार्टीच्या धर्तीवर, सारथीच्या धर्तीवर, टार्टीच्या धर्तीवर, महाज्योतीच्या धर्तीवर, अमृतच्या धर्तीवर आम्ही अल्पसंख्याक संशोधन प्रशिक्षण संस्था म्हणजेच मार्टी स्थापन करण्याचा निर्णय घेतला, स्थापन केली. कारण ती पण समाजाची गरज होती, ती पण समाजाची मागणी होती. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये अल्पसंख्याक आयुक्तालय अतिशय चांगल्या प्रकारचं देखणं, माझ्या संभाजीनगरच्या वैभवामध्ये भर घालणारं अशा प्रकारचं आपण उभं केलं. मौलाना आझाद महामंडळाचं भागभांडवल कमी होतं, एक हजार कोटीपर्यंत भागभांडवल वाढवलं. त्याच्यामध्ये तीस कोटी रुपये महामंडळाला हमीची